चुनाव से ठीक पहले आपका इस्तीफा आ रहा है। अभी ग्रामीण भी चुनाव, उसके बाद में महानगर पालिका चुनाव। तो सवाल है कि चुनाव से पहले ही क्यों आपका इस्तीफा?
फिर मैं आपको बताया कि जिस ताकत से हमें ग्रामीण के और शहर के लोगों का मुझे काम करना चाहिए, उतनी ताकत से शायद मैं न कर पाऊँ, इसलिए मैं दो कदम पीछे हटता हूँ और इसलिए रेजिग्नेशन.
सलील दादा, एकीकडे शरद पवार साहेब आत्ता नुकतेच म्हणाले की दोन्ही पक्षांनी एकत्र स्थानिक पातळीवर युती करून निवडणुका लढण्याचं मी स्वातंत्र्य दिलेलं आहे. तर तुम्हाला वाटत नाही का की या येत्या निवडणुकामध्ये दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्रितपणे निवडणूक लढवून यश प्राप्त करावं, कारण भाजपसारखा प्रबळ पक्ष तुमच्या विरोधात उभा आहे? तुम्ही शरद पवार यांच्या आव्हानाकडे कसे बघता?
नाही, ते सगळे निर्णय स्थानिक पातळीवर त्या ठिकाणी दिले गेले आहेत आणि स्थानिक पातळीवर निर्णय दिले गेले असताना स्थानिक पातळीवर कोणाचं कसं जुळतं तशा पद्धतीने ते लोक तिकडे करत असतात. एक नियम हा सर्वत्र लागू होऊ शकत नाही. इतके नगरपंचायती आहेत, इतके महानगरपालिका आहेत, इतके जिल्हा परिषद आहे. एका वडिलांचे दोन मुलं असतात, एक वेळेस एक मुलगा वेगळा असतो, एक मुलगा वेगळा असतो. तर एका गावामध्ये काय रीत असते ते दुसऱ्या गावामध्ये होईलच अशी इच्छातली काही त्याच्यामध्ये काही असत नाही. म्हणून त्या ठिकाणी सन्माननीय शरद पवार साहेबांनी सांगितलं की स्थानिक पातळीवर जे काही निर्णय घेतात ते तुम्ही घ्या.
अनिल बाबूजी काही नाराजी आहे का? तुम्ही विधान परिषदेत लढले, त्यांची तिकीट त्यांच्या तिकिटीवर तुम्ही लढले, त्यावर काही नाराजी आहे का?
मी गेल्या अनेक वर्षापासून, जसं मी सांगितलं, 22-23 वर्षापासून त्या ठिकाणी काम करून राहिलो आहे. तर माझा निर्णय घेण्यासाठी अनिल बाबूला पण त्या ठिकाणी त्यांनी सुद्धा प्रयत्न म्हणजे त्यांनी सुद्धा माझं नाव सुचवलं होतं की बाबा सलीलनी त्या ठिकाणी यावेळेस तरुण चेहरा म्हणून त्या ठिकाणी केलं पाहिजे. बरेच विकास कामं मी त्या ठिकाणी केले, चांगला दांडगा जनसंपर्क माझा त्या ठिकाणी आहे आणि लोकांची नम्रतेने वागणूक, आपण सत्तेमध्ये असो तेव्हा नसो, आणि लोकांना सहकार्य करायचा प्रयत्न त्या ठिकाणी मी सातत्यानं मोठी सेवा करायचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. म्हणून कदाचित त्यांच्या त्यांच्या कार्यकर्ते, पदाधिकारी, ज्येष्ठ लोकांना वाटलं असेल, म्हणून मला त्याची संधी भेटली.
दादा, तुम्ही ग्रामीण पातळीवर काम करता, मला सांगा यावर टिप्पणी कराल का की नुकतेच आता सावनेरमध्ये 10,000 कोटीचा जो प्रकल्प आता उभा राहतो, युरियाचा प्रकल्प.
नाही, आज आज मी या महत्वाच्या विषयासाठी आलो आणि कुठलाही प्रकल्प झाला तर त्याचं त्या ठिकाणी स्वागतच आहे. आज मी या महत्वाच्या विषयासाठी आलो म्हणून आज मी सावनेरमध्ये, उमरेडमध्ये या सगळ्या विषयांच्या बद्दल आपण नंतर बोलू. या मुख्य विषयांवर विषयांतर नको होण्यासाठी आपण येणाऱ्या काळामध्ये दुसऱ्या काही विषय. धन्यवाद.